काय काय रे? मुश्किल आहे. हा, काय नाही राहायचं. तारपत्री खोलून ना वरती थापी मारायला लागला आहे. चलो, चालू करो, खाना खाओ और जल्दी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज गाडी लोडिंग व्हायला लागलेली आहे. खालची पूर्ण स्टॉक मारलेलं होतं. अजून पाच सहा ठिकाणावरून माल घेऊन आलेला आहे. अजून पिकअपमधला खाली करत तर तुम्ही बघू शकता. भरपूर तिकडनं काही ठिकाणावरून अजून घेऊन आला आहे. आता लोडिंग करायला लावली आहे मेन गाडी. खालचा तर पूर्ण स्टॉक तिकडेच आहे अजून, तुम्हाला दाखवतोय. बघा, चलो खालती मी आता जातो. वरची मग वरती किती गाडी लोड होते ना, ही पूर्ण तुम्हाला पाहायला भेटणार आहे, कारण पूर्ण जाम लोड गाडी होऊन जाणार आहे. हा गाडी लोडिंग करायला लावला तो असेल 35 फूट, 40 फूट, काय माहीत. अजून तर भरपूर सारा माल लोडिंग करायचा बाकी आहे. मी विचार करत आहे की राहील का नाही याच्यात, काही सांगू. जसं तसं हे सर्व डोक्यावरचं ताप संताप काढून टाका लागले मित्रांनो. बघा हे कसं आहे, कसं 16 माणसं लावलेले आहे टोटल. बघा, जसं तुम्हाला मित्रांनो थोडा थोडा दाखवत राहीन, कारण फार माल लोड करायचा बाकी आहे रे बापरे. राहायला पाहिजे जसं तसं. कुठे एवढा अडवणार? सरबत पिया पडेल आता, सरबत पिया पडेल, सरबत थंडावा. माणसाला थंडावा करायचा आहे पारटला. तिथे हो. नाही तर गाडी अशी ठेवा लागेल ना इकडे जरा. नाही, इकडे ठेवू ना. ये मोठं पहिले नाही होता, मोठं खालतं. ओय, ऐसा आगे लेके ना, थोड़ा सा ऐसा गेट के सामने लगा दे, गेट के सामने. तो ड्राइवर डर रहा है कि बस ना, बस. चला, सरबत प्यायला लागेल आता.
नरेश दा, नरेश दा, नरेश दा.
हे माझ्या गाला गलास कपलं जाईल.
वो फूल निकलता है ना, वो देख इधर है, इधर है, देखो उधर। वो है। धर, कोडक राहिला अजून? हा, चार. ग्लास खपला ना त्याच्याकरता. तर मित्रांनो, ग्लास संपले होते म्हणून पिशवीला प्यायला का. मित्रांनो बघा, गाडीच्या वरती तीन चार थप्पी लावत आहे. तुम्हाला दाखवतो, चार ते पाच थप्पी बोडीच्या वरती. जागा व्हायला पाहिजे ना, कारण माल अजून भरपूर आहे लोड करायचा. खूप हालत आहे. नंतर बघू काय होतंय. पूर्ण गाडी लोड झाली बघा, थापी कशी लावली आहे. खूप हालत झाले आहे आणि मोठे मोठे गोणे अजून ते तिकडे बाकीचे आहेत. अंधार होत आला, माणसं पण खूप थकले आहे. एवढीशी जागा राहिली आहे बघा. हो, कामावरची लोक चालली सुट्टी करून, तुम्ही आहात इकडे लढत. मित्रांनो, खालून बघाल तर एवढी हाईट लावायला घेतली आहे ना, माल तर बघाल तर अजून भरपूर भरमसाठ माल आहे. अजून तिकडनं आहे, त्या नारळच्या तिकडनं माल आहे. लोड जसा तसा हा लोड झाला पाहिजे होता, कारण आता तर मोठंच गोण आहे, मोठंच गोण आहे, ते जरा कन्फ्यूज होत आहे, राहील का नाही राहील. राहायला पाहिजे, अडवा लागेल. अंधार होत आला, 8-9 वाजू शकतात मला वाटत आहे. पिकअपवाला पण वाट बघतोय. तर मित्रांनो, आता पूर्ण लोड करत आणलेले आहे. एवढा लोड झाला आहे ना गाडीला. गाडी हां जाऊ, खूप लोड झाला आहे. थोडासा राहिलेला आहे माल व्हायचा. आता वाजत आले 10, 10:30, 12 वाजतील. तिकडे हाईट काय करून ठेवली आहे बघा. गाडीची बॉडी कुठे आहे आणि रिव्हल करायला लागेल अजून. ओ शिट. तर आता थोड्या वेळाने लोड होईल. यांच्यासाठी थंडा पाणी वगैरे आता मला घ्यायला जावं लागेल. खूप थकले आहे सकाळपासून बिचारे.
तर मित्रांनो, फायनली गाडी लोड झाली आहे. आता त्रिपाल लावत आहे, तारपत्री टाकून रस्सी बांधणार. बघा. गँग, कोण टाकून दे ना. पिकअपमध्ये सगळं बसून जावं लागेल.
हल्का पानी भी इतना ज्यादा टन भर दिया.
कंटेनर क्या है, क्या है? कंटेनर में जो रखना है.
कंटिन्यू जे आहे काय नाही, कंटेनर जे. तर मित्रांनो, व्हिडिओ आता संपवतो. आम्ही थंडा पाणी वगैरे सर्व काय आणलेलं आहे. आता पिणार थंडा वगैरे आणि मग घरी जाणार आणि सावकाश उद्या सकाळी उठणार. <laughs> व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तो गाड़ी सर जी अभी निकल रहा है. अरे, मैं उधर देख के आया, नहीं लगेगा. सिर्फ आप अंदाजा रखना, जिधर तार थोड़ा रहेगा ना उधर, मतलब अगर मुझे मालूम नहीं, नहीं लगेगा ऐसा, क्योंकि इधर बुलेट ट्रेन का काम है ना, तो बड़ा बड़ा गाड़ी आता है ऐसा. ये मेन रास्ता है ना, लेकिन फिर भी तार अगर कोई नीचे वगैरह ऐसा रहेगा, उधर लग गया ना, तो थोड़ा ध्यान रख के थोड़ा एक आध आदमी उतर के थोड़ा. ये डायरेक्ट डहाणू रोड, जो डहाणू रोड है ना, उधर मेन रास्ते पे लग जाएगा. बाद में आप सीधा चारोटी पे निकल जाओ. हाँ, लेकिन ध्यान रखना कि इधर झाड़ बीड़ पेड़ बीड़ रहेगा या तार बीड़ थोड़ा रहेगा, थोड़ा संभाल के हाइट देख के अंदाजा तो रखा है ना. चलो. राहते.